घराच्या छपरीत खेळत असलेल्या तीन वर्षीय चिमुकल्याला बिबट्याने पकडून जवळपास पन्नास मीटर फरफटत नेल्याची घटना अर्जुनी मोरगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या गोठणगाव या ठिकाणी घडली असून गावकऱ्यांनी आरडाओरड केल्यामुळे बिबट्याने चिमुकल्याला सोडून जंगलाच्या दिशेने पळ काढल्यामुळे चिमुकल्याचे प्राण वाचले आहे. गोठणगाव येथील दयाराम साखरे यांचा तीन वर्षीय भाचा मृदुल नंदेश्वर हा आई वडिलांसह मंडई निमित्त गावी आला होता. रविवारी सायंकाळी मृदुल मामाच्या घरी छपरीत खेळत असताना घरातील मंडळी आपल्या कामात व्यस्त होती. दरम्यान बिबट्याने साखरे यांच्या घरासमोर प्रवेश करून छपरीत खेळत असलेल्या चिमुकल्या मृदुलच्या मानेला पकडून त्याला फरफटत नेले. त्यामुळे मृदुलच्या रडण्याचा आवाज येताच रणजित साखरे धावत आले आणि बिबट्या मृदुलला फरफटत नेत असल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केली. त्यामुळे शेजारी गावकरी धावत आले. त्यांनी लाठ्या काट्या घेऊन बिबट्याचा पाठलाग केला. त्यामुळे बिबट्याने मृदुलला सोडून जंगलाच्या दिशेने पळ काढला. गोठणगाव हे जंगल परिसराला लागून आहे, त्यामुळे या परिसरात नेहमीच वन्य प्राण्यांचा वावर असतो. गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरात बिबट्याचा वावर आहे. हा बिबट्या रात्रीच्या वेळी गावात प्रवेश करत असल्याची माहिती आहे. बिबट्याने गावात प्रवेश करून चिमुकल्याला उचलून नेण्याचा प्रयत्न केल्यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तर बिबट्याने मृदुलच्या मानेला पकडल्याने तो गंभीर जखमी झाला. त्यामुळे त्याला लगेच गोठणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी अर्जुनी मोरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती धोक्याबाहेर आहे. गावकऱ्यांनी या घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिली असता माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी गोठणगाव या ठिकाणी दाखल होत माहिती घेऊन पंचनामा करत गावात ठिकठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावत बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न करत आहे. प्रतिनिधी Radha Kisan Chute, N T V news Marathi, Gondia.